डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणातील आरोपींना लवकरात लवकर अटक न झाल्यास मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवणार भीम आर्मी सोलापूर व सातारासह बारामती संघटनेचा इशारा. फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या महिला डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली असून त्यांना दोन पोलिसांकडून सतत शारीरिक मानसिक त्रास दिला जात असल्यानं त्यांनी आपले आयुष्य संपवले, आत्महत्या करण्यास भाग पाडले. अशा नराधमाला आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, कारवाई करण्यात यावी व सदर तपास सीआयडीकडे वर्ग करण्यासाठी भीम आर्मी संघटनेनं उपविभागीय दंड अधिकारी यांना निवेदन दिलं असून संपूर्ण महाराष्ट्रासह सातारा जिल्हा दुःखात असल्यानं अजून आरोपी सापडत नसल्यानं दोन दिवसावर असले मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवणार असा भीम आर्मी संघटनेकडून इशारा देण्यात आला आहे. या घटनेचा जाहीर निषेध देखील यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी अजित संभाजी मोरे, लक्ष्मण काकडे, सुनील पवार, आदेश कांबळे, ऋषिकेश गायकवाड, अजय जगताप, राहुल पवार, योगेश भोसले, सुजल भोसले, विजय कांबळे, सनी पवार, भाग्यश्री कांबळे इत्यादी उपस्थित होते. D S P news live Phaltan प्रतिनिधी सुनील पवार.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.